पण उंटावरचे शाने असंच त्यांचं वर्णन करावं लागेल. मुळामध्ये असा फार्स करायचा होता तर आलाच कशाला झक मारायला, असा आमचा सवाल आहे. खरं तर शेतकऱ्यांनी थोडीशी चूकच केली की जेव्हा बॅटरीनं बॅटरीच्या उजेडामध्ये पाहणी करत होते त्याच वेळी तिथं चिखलात त्यांना तुडवला पाहिजे होता. यांना दिल्लीतनं इथंपर्यंत यायला विमानाचा प्रवास आहे तो केंद्र सरकार करतं, त्यांच्या राहण्याची व्यवस्था केंद्र सरकार करतं, त्यांचा पगार चालू असतो. एक दिवस अजून थांबले असते तर काय दिल्लीवर कुणी बॉम्ब टाकला नसता. आणि मग अशा पद्धतीनं पाहणीचा फार्स करायचा आणि मग तिथं जाऊन काहीतरी एक अहवाल खरडायचा आणि त्याच्या आधारानं शेतकऱ्याच्या आयुष्याची माती करायची. हे धंदे आता या प्रशासनातल्या हे झारीतले जे शुक्राचार्य आहेत त्यांनी बंद करावेत, एवढंच माझं म्हणणं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित असणाऱ्या एका कंपनीनं अठराशे कोटी रुपये किंमत असणारी जमीन तीनशे कोटी रुपयाला खरेदी केल्याचं प्रकरण समोर येते आणि त्यावरून विरोधक आक्रमक झाले, आरोप प्रत्यारोप होत आहेत.
माहिती अशी आहे की ती वर्ग दोनची जमीन असावी, म्हणजे त्याच्यावर सरकारला नजराणाही भरावा लागला असणार. म्हणजे ज्या अर्थी इतकी कम किंमत कमी दाखवली गेली त्याचा अर्थ सरकारचा फार मोठा महसूल त्याच्यामध्ये बुडालेला आहे. आणि मुळात वर्ग दोनची जमीन होती आणि ती निविदा काढून विकली असती तर सरकारलाही महसूल चांगला मिळाला असता, खरेदीदार चांगला मिळाला असता. परंतु अक्षरशः घाई गडबडीनं स्टॅम्प ड्युटी चुकवून स्टॅम्प ड्युटी कमी करून हा सगळा मोठा घोटाळा झाला आहे. आणि त्यामुळं खरं तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. असे व्यवहार, कारण पुण्यासारख्या शहरातल्या ठिकाणी ज्याची इंचामध्ये करोडो रुपये किंमत होते, अशा जमिनी जर अशा कुणी लाटायला लागलं तर बरोबर नाही. सत्तर हजार कोटी रुपये पचले म्हणून सगळ्याच गोष्टी पचतील असं कोणी समजायचं काही कारण नाही.
सेंटर
खरं तर स्टॅम्प ड्युटी ही पाचशे रुपये घेतली गेली आणि हा सगळा व्यवहार जो आहे तो साधारणतः सत्तावीस दिवसात झाला.
दुसरीकडे बघून घे, माईकवर बघ.
एखाद्या शेतकऱ्याने जरी जमीन घेतली तर त्याला किती दिवस लागते ते आपल्याला माहिती आहे. कसं बघतोय?
एक तर हे जे काही वर्ग दोनच्या जमिनीचं परवाना आहे तो दोन चार गुंठ्याचा परवाना असला तरी सुद्धा मंत्रालयातून आणावा लागतो वर्ग एक करायला किंवा ख खरेदी पत्राला मान्यतेसाठी सुद्धा. मग त्याला वर्ष वर्ष लागतं, हेलपाटे घालतात आणि पैसे घेतल्याशिवाय त्याला मान्यता दिली जात नाही, हे जग जाहीर आहे. मग असं असताना सत्ता सत्तावीस दिवसामध्ये हा व्यवहार झालाच कसा आणि एवढ्या शीघ्र गतीनं सरकार कधीपासून काम करायला लागलं, याही प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.